नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला जास्वंदाबद्दल सांगत आहे. आपल्या जास्वंदाला जर फुले येत नसतील, कळ्या जर येऊन गळत असतील तर काय करावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर आपल्या जास्वंदाच्या कळ्या गळणे कमी होतील, कळ्या गळणार नाहीत. कळ्या लहान असतानाच पिवळ्या होऊन अशा जर कळ्या गळत असतील तर त्याच्यावर काय उपाय करावा तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, माझ्या जास्वंदाच्या अशा कळ्या लहान असतानाच कळ्या ग पिवळ्या होऊन गळत आहेत. त्या कशामुळे गळतात ते मी पुढे सांगणार आहे. जर आपल्या जास्वंदाच्या अशा जर कळ्या गळत असतील तर त्याला दोन कारणे आहेत. कारण आपल्या जास्वंदावर जर किडे झाले असतील, मिलीबग झाले असतील तर आपल्या जास्वंदाच्या अशा कळ्या पिवळ्या होऊन गळतात आणि आपले जास्वंदाला फुले येत नाहीत. आपले जास्वंद फक्त हिरवेगार राहते आणि त्याला कळ्या आलेल्या पूर्ण पिवळ्या होऊन क कळ्या गळतात. यासाठी आपल्या जास्वंदाला आणखीन एक कारण असते, कारण ह्या जास्वंदाला खाल खाली बुडातूनच मुळातूनच जर त्याला कीड किडे झाले तरीही जास्वंदाच्या कळ्या गळू शकतात. यासाठी आपल्याला याला विलाज करायचा आहे आणि तो विलाज मी पुढे सांगणार आहे. आणि उन्हाळ्यात जास्त गरमीमुळे आपल्या जास्वंदाचे पाणी लवकर कोरडे होते, जास्वंदाच्या मातीचे पाणी लवकर कोरडे होते. यासाठी आपण आपल्या जास्वंदाला मल्चिंग करणे फार गरजेचे असते. जास्वंद, गुलाब, इंडोर प्लॅन्ट असे सगळे याला मल मल्चिंग करून घ्या. ही अशी मल्चिंग करून घ्यायची म्हणजे आपल्या जास्वंदाचे पाणी लवकर कोरडे होणार नाही किंवा माती कोरडी होणार नाही आणि आपल्या जास्वंदाचे फुले पण म्हणजे कळ्या पण लहानपणीच अशा गळून जाणार नाहीत आणि लहान फुले येणार नाहीत. त्याचे मॉइश्चर मेंटेन राहील, ओलावा राहील, त्याच्या कुंडीत ओलावा राहील. यासाठी आपल्याला असे मल्चिंग करून घेणे पण खूप गरजेचे आहे. आणि हे मल्चिंग करून घेतल्यानंतर आपल्या जास्वंदाला उन्हाळ्यात बराच असा फायदा होतो. आपण दोन दिवसाला पाणी दिले तरी चालते. असे प्रत्येक दिवशी पाणी दिले तर कुं कुंडी कोरडीच होते. यासाठी असे मल्चिंग पण करून घ्या. आणि नंतर आणि कळ्या गळत असल्यानंतर आपल्या जास्वंदाला आपण घरगुती उपाय करणार आहोत. आपल्या घरातच किचनमध्ये जे ही वस्तू मिळत आहे आणि ही वस्तू प्रत्येकाच्याच किचनमध्ये असते, त्यामुळे त्याला वेगळे काही आणण्याची गरज नाही. आणि त्याचा आपण विलाज जर केला तर बराच फायदा होतो. त्यासाठी आपण आपल्या किचनमध्ये लसण लसणाचा वापर करतो आणि लसणाचा पाचोळा आपल्याला हे भिजत घालायचा आहे आणि हे एक दिवस भिजत घालून सेमी शेडला ठेवा आणि एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर आपल्याला याचा उपाय करायचा आहे. आपल्याला याचा स्प्रे पण करायचा आहे आणि आपल्याला हे आपल्या कुंडीत पण द्यायचे आहे. लसणामध्ये सर सल्फरचे प्रमाण असते आणि हे सल्फरचे प्रमाण हे किड्यांना मारते आणि आपले जास्वंदाला खूप असा त्याचा फायदा होतो. यासाठी आपण आपल्या किचनमधील लसणाचा पाचोळ्याचा उपाय केला तर खूप असे फायदे होतात आपल्याला. हे पहा, हे एक दिवस झालेला आहे आणि हे नंतर आपल्याला गाळून घ्यायचे आहे आणि गाळून घेतल्यानंतर ते डायल्यूट करून आपण तीन ते चार हिस्से पाणी घ्या आणि हे गाळून घ्या आणि हे आपल्या झाडाला द्यायचे. झाडाची कुंडी जास्त कोरडी असली पाहिजे, वली नसली पाहिजे आणि कोरडी झाल्याच्या नंतर आपल्याला हे दोन मग द्या, कारण जास्त खालीही आले नाही पाहिजे. असे पाणी आपल्याला द्यायचे आहे आणि हे पाणी आपल्याला तीन वेळेस द्यायचे आहे. सुरुवातीला एक वेळेस पाणी दिल्याच्या नंतर दोन दिवसांनी आपली कुंडी वाळल्याच्या नंतरच आणखी एक वेळेस आपण हे लसणाचे पाणी द्यायचे आणि दुसऱ्या वेळेस पण आपली कुंडी वाळल्याच्या नंतरच तिसऱ्या वेळेसही आपल्याला यात असे दोन दोन मग पाणी द्यायचे आहे. एवढे जर केले तर आपल्या जास्वंदाची कीड बरीच कमी होईल आणि आपल्या जास्वंदाच्या कळ्या गळणार नाहीत, जास्वंदाला फुले येतील. हा विलाज तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की जर हे अशा कळ्या गळत असतील तर त्याला फायदा झालेला आहे. आणि नंतर आपण आपल्या झाडांना ह्याचा स्प्रे पण करणार आहोत. स्प्रे केल्याच्या नंतरही याला मिलीबगचा आणि किड्यांचा, मुंग्यांचा जे अटॅक झालेला असतो आपल्या झाडांवर तो कमी होतो. यासाठी आपल्याला ह्या लसणाच्या पाण्याचा स्प्रे करणे पण फार गरजेचे असते. स्प्रे आणि आपल्या कुंडीत हे पाणी दिले तर खूप असा फायदा होईल.
हो.
यासाठी हे असे उपाय, घरगुती उपाय केले तर आपल्या झाडांना काही इजा होणार नाही आणि आपले झाडे चांगले येतील आणि भरपूर फुले येतील.
बर बर.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.